नमस्कार शेतकरी मित्रांनो, Shetkari Dada यूट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे सोयाबीनचे बाजारभाव. लातूर जिल्ह्यातील उदगीर या बाजार समितीचे आजचे सोयाबीन बाजारभाव म्हणजे दिनांक 25 मे 2025. सर्व शेतकऱ्यांनी हा व्हिडिओ संपूर्णपणे बघा, कुठे स्किप करता. तर मित्रांनो, बाजार समिती उदगीर या ठिकाणी आज आवक 3532 क्विंटल. या ठिकाणी कमीत कमी दर 4248 रुपये क्विंटल. या ठिकाणी सरसंदर आहे 4248 रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर 4320 रुपये क्विंटल. तर मित्रांनो, होते आजचे उदगीर येथील आजचे सोयाबीन बाजारभाव. नवीन आले असाल तर Shetkari Dada यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा रोज सोयाबीनचे व्हिडिओ बघण्यासाठी लातूर जिल्ह्यातील.